बाकीचे दो डायकवर म्हणते याला. डायकवर म्हणजे सेन्सर गाडी नाही आहे. याच्यामध्ये टाटा एस इंजन आहे, साधा साधा इंजन आहे. ऑफर बी कमी आहे याची. 2015ची गाडी आहे, 2,60,000 रुपये.
2,60,000.
हां, कोणी अगर औरंगाबादचं असेल तर त्याला पूर्ण लोन मारून देईन मी.
काय दिलं म्हणजे किती भरायचे आता?
काही भरायचे नाही, कमिशन द्यायचे आणि नावावर करायचे पैसे द्यायचे.
Zero down payment.
Zero down पेमेंट आहे. या मग लवकर. हां. काय आणखीन काय ऑफर देऊ हो तुम्हाला? हे बघा आता CNG, हे LPG, LPG 22ची गाडी आहे. गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. टायरा विरा ओके बटन आहे. बॉडी नवीन पूर्ण बनलेली आहे. एक नंबर गाडी आहे. LPG तो कुठे बी भेटतो, घरीमध्ये टाका तुम्ही LPG.
हा हा
एक नंबर गाडी आहे. 5.5 लाख म्हणते त्याला, कमी जास्त होऊन जाईल.
भाऊ, मायलेज काय इथं?
याच्या मायलेज येईन LPGवर 22-23 येते त्याला.
Super carry.
Super carry.
किती भरायचे?
अगर औरंगाबादचा असेल तर झिरो डाऊन पेमेंट करून देईन मी आणि बाहेरचे असेल तर 50,000 रुपये.
झिरो डाऊन पेमेंट 50,000.
बस.
ऑफर काय दिला होता?
5.5.
5.5.
कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये.
कमी होईल त्याच्यात.
हां, हे 20-21ची गाडी, जितो प्लस म्हणते याला, जितो प्लस.
प्लस.
21, 20-21ची गाडी आहे. याची ऑफर 4 लाख रुपये आहे. याच्यामध्ये कमी जास्त होईल. टायरा बिरा पूर्ण बटन भेटन, पासिंग भेटन, 2 वर्षाची इन्शुरन्स भेटन, एक वर्षाच्या. गाडी गुड कंडिशन भेटन. अगर कोणी बी औरंगाबादचा असला तर कोणी बी 30 ते 40 हजार रुपये.
30-40 हजार.
बस, याच्यामध्ये मालक बनू शकतो ते. ये आली पिकअप 1.7 म्हणते याला. टायरा 40 ते 50% धरा. पेपर पूर्ण नवीन भेटन, एक वर्षाचं इन्शुरन्स भेटन, 2 वर्षाची पासिंग भेटन. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. 7 लाख रुपये ऑफर यायच्या, पण कोणी बी महाराष्ट्र, ऑल महाराष्ट्रामध्ये झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन.
Zero down payment. भाऊ, मॉडेल कोणतं आहे?
पिकअप कोणी देणार नाही. पिकअप मार्केटमध्ये ऐकून घ्या अजून बी, कोणी मार्केटमध्ये नाही देणार. हेच स्वतः पट्टा आहे की पिकअप झिरो डाऊन पेमेंटवर देणार.
फक्त अनवर भाऊ देऊ शकता.
फक्त मी देऊ शकता.
जबरदस्त.
ही आली 2021ची 5 बोल्टी गाडी प्लस, 21ची गाडी आहे. याची ऑफर आहे 6.5 लाख रुपये.
6.5.
हां, ऑफरमध्ये ऐकून घ्या एक तर तुम्ही सांगता आता कोणी असताना की ऑफर भाऊ 6.5 सांगितले तर कोणी बी 1 लाख रुपये कमी करा ना भाऊ, तर माझ्याकडे तसं नाही राहत. 20 ते 30 हजार रुपये कमी होणार फक्त.
कोणती गाडी असो, 20-30 हजार.
कोणतीही हजार. मग जास्ती मी ऑफर नाही ठेवत लोकांसारखं की मी 7 लाख सांगणार, मग पार्टी 1 लाख कमी करणार. माझ्याकडे तसं नाही राहत. सरळ सरळ सांगणं.
हा, बरोबर.
घ्या, टाइमपास नको, 2 मिनिटात व्यवहार.
टाइमपास नको काय.
हे बी तुम्ही औरंगाबादचं कोणी बी असेल तर झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन मी.
Zero down payment.
बाहेरचा असला 40 ते 50 हजार रुपये.
ऑफर काय दिला होता इथं?
6.5.
कंडिशन कशी भाऊ?
गाडी गुड कंडिशनमध्ये हो. टायरा बटन आहे समोरचे, मागचे 80% टायर आहे. बॉडी गेडी एकदम गुड कंडिशनमध्ये भेटत.
आता आली हे टाटा एस एक्सेल म्हणते याला. टाटा एस साधा इंजन आहे, गुड कंडिशनमध्ये, 1 फूट मोठी बॉडी मोठी येते याची गाडी. 3,90,000 रुपये ऑफर याची. अगर कोणी औरंगाबादचं असलं तर 20 ते 25 हजार रुपये मालक बनवू शकतो याच्यावर.
20-25 हजार.
20-25 हजारमध्ये. बाहेरचा असला तर 40,000, 50,000. जितकी माझ्याकडून ताकद झाली तितका मी कमी पेमेंटमध्ये त्याला मालक बनवू शकतो. गाडीची एकदम 1 फूट मोठी गाडी आहे.
ही कोणती गाडी, कशासाठी वापरते तुम्ही?
आता हे जे आहे ना, गरीब लोक कोंबड्या गिंबड्यासाठी आणलाला, हे कोंबड्यासाठी.
अच्छा, हे कोंबड्यासाठी.
हां, 2013ची गाडी, लय गाडी टाईट आहे हो, साधी गाडी प्लस.
भाऊ, काय डिटेल राहणार आहे?
हे 2013ची 4.5 लाख रुपये ऑफर आहे.
4.5 लाख रुपये.
पण कोणी बी अगर गरीब माणूस असन, कोंबड्या धंदा करत असन, तर त्याला मी झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन.
Zero down payment.
Zero down पेमेंटवर करून देईन हे गाडी स्वतः.
भाऊ, ऑफर काय आहे?
4.5.
कंडिशन वगैरे कुठे?
गुड कंडिशन, साधी गाडी, त्याला काय टेन्शन नाही याला. प्लस ही आली 2018ची गाडी.
भाऊ, मला एक विचारायचं आहे की कमर्शियलमध्ये, स्मॉल कमर्शियल व्हेकलमध्ये सगळ्यात जास्त व्हॅल्यू कोणत्या गाडीला जास्त डिमांड आहे, ज्या विकल्या जास्त जातात?
जितो. ज़्यादा विकले जातं pickup, Leyland, Tata S, super carry, Jeeto.
ज्या गाड्या जास्त डिमांड आहे.
याला जास्त डिमांडमध्ये जास्त. सुपडो थांबत्या कोणत्या गाड्या, मॅक्झिमो, मेगा, हे ते गाड्याला लेट जाते.
हां, अच्छा, ते म्हणजे कोणी पॅसेंजरसाठी वापरतं, कोणी स्कूल बससाठी वापरतं.
हां, कोणी स्कूल बससाठी. अरे ते हे 2018ची गाडी आहे, 3,20,000 रुपये ऑफर यायची.
काय सांगता या गाडीबद्दल?
याला बी 30 ते 40 हजारमध्ये मालक बनवू शकता तुम्ही.
30 ते 40 हजार.
हा, 716 म्हणते त्याला, जितो आहे.
डॉक्युमेंट वगैरे कसं?
डॉक्युमेंट त्याचे इन्शुरन्स एक वर्षाचे आहे, 2 वर्षाची पासिंग आहे, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. टायरा बटन याला.
किती द्यायचे?
30 ते 40 हजार रुपये. छोट लहान गाडीसाठी सगळ्याला ऑफर, गरिबीसाठी.
भाऊ, स्कूल बस विक्रीला काय?
नाही, ते नाही.